सर्वांना नमस्कार. बलात्कारानंतरचे प्रेम वेदांजली या स्टोरीचे 69 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. दादासाहेबांच्या तोंडून वेदनं शलाकाची डार्क हिस्ट्री ऐकली आणि विश्वासरावांचा मृत्यू कसा झाला तेही ऐकलं आणि सुशीला देवींचे किती हाल झाले तेही ऐकलं आणि तो शलाकाला जाब विचारण्यासाठी निघाला आणि त्यानं खूप रागात गाडी सुरू केली. पण अंजलीने गाडीच्या समोर येऊन त्याला तिची शपथ घातली आणि वेदचा नाईलाज झाला आणि तो स्टेअरिंगवर डोकं ठेवून विश्वासच्या आठवणीत बाबा बाबा म्हणून रडायला लागला. इतकी वर्ष दादासाहेबांनी जाणवून दिलं नाही म्हणून ठीक, नाहीतर एका बापाची कमी मुलांना किती भासत असते हे तो समजू शकत होता. विश्वासरावांची सगळी कर्तव्य दादासाहेबांनी पूर्ण केली होती. वेदला वेदांतिकाला शिकवलं, प्रत्येक गोष्ट समजावून सांगितली, त्यांचे हट्ट पूर्ण केले, त्यांच्यासोबत पिकनिकला सुद्धा गेले, घोडा घोडा सुद्धा खेळले आणि त्याला बिझनेस शिकवला. घराचा ते आधार झाले होते आणि ते नसते तर आपण लहानाचे मोठे कसे झालो असतो आणि आपल्यावर संस्कार तरी कसे झाले असते, हे सगळं आठवून आठवून तो रडत होता. त्याचे वडील तर त्याला आठवतच नव्हते, पण आज हे सगळं ऐकून त्याला विश्वासरावांची खूप आठवण येत होती. त्यांचा फोटो सतत डोळ्यासमोर येत होता आणि म्हणून वेद खूप रडत होता. सगळेच आता बाहेर आले. अंजली त्याच्याजवळ गेली आणि म्हणाली, अहो काय झाले, तुम्ही असे काय करता, नका ना इतके रडू. असं म्हणून ती सुद्धा रडायला लागली. आणि दादासाहेब म्हणाले, अंजली बेटा रडू दे त्याला, आज त्याला त्याचं मन शेवटचं मोकळं करून रडू दे, कारण इथून पुढे त्याला रडून चालणार नाही, कारण त्याला आता लढायचं आहे. सुशीला देवी म्हणाल्या, बाबा पण अहो झालंय काय, आम्हाला तर कोणी काही सांगतच नाही, मला तर काळजी वाटते वेदची. दादासाहेब म्हणाले, सुशीला आज त्यानं त्याच्या वडिलांचा भूतकाळ ऐकला. या घरात तू लग्न होऊन आलीस तेव्हा तुझे कसे हाल झाले ते सुद्धा त्यानं ऐकलेत आणि म्हणून त्याला खूप वाईट वाटते. आणि आता ते सगळं ऐकलं आणि सुशीला देवींना सुद्धा थोडासा त्यांचा भूतकाळ आठवला. विश्वासरावांचं ते एककली वागणं आठवलं. त्यानंतर मध्यंतरी त्यांचा सुखाचा सोन्याचा झालेला संसार आठवला. आणि एका दिवशी विश्वासराव 8 दिवसांसाठी कंपनीच्या कामानिमित्त दिल्लीच्या दौऱ्यावर गेले. ते रोज सकाळ संध्याकाळ दुपारी सुद्धा फोन करायचे सुशीला देवींना. नवरा बायकोचं गोड संभाषण सुद्धा व्हायचं. सुशीला, तुला तिकडून काय आणू, तुला काय आवडतं हे त्यांनी विचारलं. आणि सुशीला देवी नेहमीप्रमाणे म्हणाल्या, मला काही नको, फक्त तुम्ही लवकर घरी या. मग एक दिवशी 8 दिवसानंतर दिल्लीच्या दौऱ्यावरून विश्वासराव घरी आले आणि पुन्हा घर भरल्यासारखं वाटलं. सगळ्यांसोबत हसून खेळून बोलले, जेवले, सगळ्यांना आणलेली शॉपिंगसुद्धा देऊन टाकली. रात्र खूप झाली होती. मुलं झोपली आणि विश्वासराव आणि सुशीला देवी एकमेकांजवळ आले. सुशीला देवीसाठी आणलेली साडी त्यांनी त्यांच्या अंगावर टाकली आणि म्हणाले, सुशीला, ही साडी पाहिली आणि मला असं वाटलं की या साडीमध्ये फक्त तूच शोभून दिसशील. आणि तुला माहीत आहे का, या साडीसाठी चक्क 3 गिराईक तिथं होती आणि हा एकच शेवटचा पीस शिल्लक होता आणि आम्हा चौघांमध्ये सुद्धा चुरस लागली, बोलीच लागली म्हण ना. पण मी नाही मागे हटलो. म्हटलं कितीही पैसा जाऊ दे, पण एकदा मनात आलं ना की तुझ्यासाठी घ्यायची तर घ्यायची. बोली चढत गेली आणि बाकीच्यांनी एका साडीसाठी इतके पैसे कुठे मोजता, त्या पैशात 10 साड्या येतील असा विचार करून माझा नाद सोडून दिला आणि मीच सगळ्यात महाग साडी घेतली. मग हीच साडी घेतली फक्त तुझ्यासाठी, असं म्हणून त्या साडीचा पदर विश्वासरावांनी सुशीला देवींच्या डोक्यावर टाकला आणि त्यांचं खुललेलं रूप पाहून ते भारावून गेले. आणि हे ऐकलं आणि सुशीला देवींना स्वतःच्या नशिबाचा आता खूप हेवा वाटला आणि कुणाची दृष्ट नको लागायला आता त्यांच्या नवऱ्याला आणि त्यांच्या संसाराला, असं त्यावेळी त्यांना वाटलं. आणि विश्वासरावांच्या कुशीत जाऊन त्यांनी पुन्हा भावूक होत अश्रूंना वाट मोकळी करून दिली आणि म्हणाल्या, खरंच मी खूप नशीबवान आहे जे तुम्ही मला मिळालात. आणि का कुणास ठाऊक, पण त्या दिवशी विश्वासरावांनी शलाकाची आठवण काढली. आजपर्यंत इतकी वर्ष त्या दोघांचा संसार सुरू होता, पण त्यांनी एकदाही शलाकाचा उल्लेख केला नव्हता. शलाकाचं सत्य त्यांच्यासमोर आलं नव्हतं, पण ती सापडत नव्हती. आणि दादासाहेबांच्या दबावामुळे विश्वासराव घरात थांबले आणि सुशीला देवींवर प्रेम करू लागले. जिथं नरमादी एकत्र येतात तिथं प्रेम होतंच, हा तर निसर्गाचा नियम आहे. आणि आता तर सुशीला देवी कायद्यानं धर्मानं त्यांची पत्नीही होती आणि मुलांची आई होती. आता पुन्हा नक्कीच ते शलाका सापडली असती तरी तिच्याकडे वळणार नव्हते, कारण आता त्यांचा संसार मार्गी लागला होता. आणि शलाका काय लायकीची होती हे सुद्धा दादासाहेबांनी विश्वासरावांना सांगितलेलं नव्हतं, कारण विश्वासरावांना त्यावर विश्वास बसला नसता.
तर आज पुन्हा सुशीला देवी असं म्हणाल्या की मी खूप नशीबवान आहे जे तुम्ही मला मिळालात. आणि विश्वासराव म्हणाले, सुशीला, ज्यावेळी आपलं लग्न झालं आणि मी तुझ्याकडे बघत नव्हतो त्यावेळी तुला असंच वाटत होतं का गं की तू नशीबवान आहेस माझ्याशी लग्न करून? तेव्हा तर तुला असंच वाटलं असेल ना की तू खूप दुर्दैवी आहेस, उगीच माझ्याशी लग्न केलं. आता काय सांगायचं हा पेच सुशीला देवींसमोर पडला, कारण त्यावेळी तर त्यांच्या मनात कुठल्याच भावना नव्हत्या. लग्न का केलं याचा पश्चातापही नव्हता आणि इतकं मोठं घर मिळालं याचा आनंदसुद्धा नव्हता. कारण ज्याच्या असण्यामुळे आनंद होतो तोच जवळ नव्हता. संसार सुरू झाला नव्हताच तर संसारातले आंबट गोड खट्टे मिठे अनुभव कसे कळणार होते? मग आपण सुखी आहोत की दुःखी हे संसार सुरू होण्याच्या अगोदरच कसं कळणार? मग त्या गप्प बसल्या आणि विश्वासराव म्हणाले, तुला सांगता येत नाही ना, मग असू दे, पण सुशीला तू खूप चांगली आहेस. तू माझी खूप वाट पाहिलीस, तू खूप संयमी आहेस आणि बाबांची निवड चुकली नाही या घराला सून शोधताना. आता मला असं वाटतंय तू परफेक्ट सून आहेस या घराची. आणि सुशीला देवी म्हणाल्या, आणि तुमची बायको म्हणून आहे का मी परफेक्ट? तुमचं प्रेम तर दुसऱ्याच कोणावर तरी होतं ना? आणि विश्वासराव म्हणाले, सुशीला, आता माझा तो भूतकाळ आहे आणि तू माझा वर्तमान आहेस. मी तिच्यावर प्रेम करत होतो हे मी नाकारणार नाही, कारण प्रेम हे प्रेम असतं आणि एका वेळी फक्त एकावरच केलं जातं, तेव्हाच ते एकनिष्ठ असतं. आणि आता माझं तुझ्यावर प्रेम आहे आणि सोड ना तो विषय, आणि शक्य असेल तर त्या 1.5 वर्षाबद्दल मला माफ कर. ते दिवस तर मी परत आणू शकत नाही, पण येणाऱ्या प्रत्येक दिवसात तुझ्यावर खूप प्रेम करून मी त्या दिवसांची कसर भरून काढू शकतो. असं म्हणून त्यांनी सुशीला देवींना मिठीत घेतलं. दोघेही पुन्हा रोमॅन्स करून एकमेकांच्या मिठीत हरवून गेले, तृप्त झाले आणि झोपले. आणि मध्यरात्र उलटून गेली. त्याचवेळी वेद अचानक खूप रडायला लागला. सुशीला देवी उठल्या आणि अंधारातच चाचपडल्या. त्यांच्या हातून धक्का लागून तांब्या खाली पडला. सुशीला देवींनी वेदला जवळ घेतलं, शांत केला, पुन्हा झोपवला. आणि इतकं सगळं झालं तरी विश्वासराव मात्र गाढ झोपलेलेच होते. एरवी जरा कुठं खट्ट झालं तरी ते लगेच उठायचे. त्यांची झोप खूप सावध असायची. उलट वेद रडायला लागल्यानंतर सुशीला देवी उठायच्या आधी विश्वासराव उठायचे, पण आज उठलेच नाहीत. सुशीला देवींना वाटलं की प्रवासानं थकले असतील. मग त्यांनी पुन्हा वेदला बाजूला झोपवला आणि पुन्हा त्यांच्या कुशीत शिरून झोपल्या.
आणि त्यांचं अंग खूप थंड लागलं. सुशीला देवींना शंका आली. त्यांच्या मनात खूप वाईट विचार आला आणि त्या खात्री करून घेण्याआधीच खूप घाबरल्या. त्यांनी विश्वासरावांना हलवून उठवलं, अहो अहो उठा ना. पण नाही, विश्वासराव जागचे हललेसुद्धा नाहीत आणि काहीच बोललेसुद्धा नाहीत. आणि मग मात्र सुशीलादेवी खूप जोरात किंचाळल्या आणि एका क्षणात होत्याचं नव्हतं झालं. ती रात्र काळ रात्र ठरली होती त्या दोघांसाठी. आणि ती साडी शेवटची विश्वासरावांची आठवण होती. ती सुशीलादेवींनी अजूनही जपून ठेवली होती. जेव्हा त्यांची खूप खूप आठवण यायची, खूप खूप एकटं वाटायचं, तेव्हा सुशीलादेवी ती साडी रात्रभर जवळ घेऊन झोपायच्या. ऐन तारुण्यात त्यांना वैधव्य आलं होतं. दादासाहेब, प्रमिलादेवी, श्रीपती सगळे खूप खूप रडले. विश्वासरावांचे क्रियाकर्म करताना हिंदू धर्माप्रमाणे जेव्हा त्यांच्या अंगावरचे विश्वासरावांच्या नावाचे सौभाग्य अलंकार काढून घ्यायला काही बायका पुढे आल्या, तेव्हा सुशीलादेवी नाही, मी हे कोणाला देणार नाही, माझं कुंकू मी पुसू देणार नाही, माझं मंगळसूत्र काढायचं नाही असं म्हणून तिथून पळून गेल्या आणि तब्बल 2 तास रूम बंद करून रडत बसल्या होत्या. तो धक्का इतका मोठा होता की सगळेच निशब्द झाले होते. काळसुद्धा थांबला होता आणि वेळसुद्धा थांबली होती. विश्वासरावांच्या श्वासाबरोबर असं वाटत होतं. पण शेवटी दादासाहेबांच्या मुलींनी म्हणजेच विश्वासरावांच्या बहिणींनी, सुशीला देवींनी, आईनं, प्रमिला देवींनी त्यांची समजूत घातली. तरीही त्या बाहेर येत नव्हत्या. आतून काहीच उत्तरसुद्धा देत नव्हत्या. दादासाहेबांना तर भीती वाटली होती की दार बंद करून सुशीला स्वतःचं काही बरं वाईट करून घेते की काय. तसं जर झालं तर त्या चिमुरड्या मुलांच्या डोक्यावरचं आईचं आणि बापाचंही छत्र हरवेल आणि ते अनाथ होतील. सुशीला खरंच खूप सैरभैर झाली होती. आणि शेवटी दादासाहेबांनी वेद वेदांतिकाला दरवाजाच्या समोर आणलं आणि आईला हाक मारा आणि बाहेर बोलवा असं सांगितलं. मग चिमुरडा वेद आणि वेदांतिकानं रडून रडून बाहेरून हाका मारल्या, आई बाहेर ये ना, आई खूप भीती वाटते, तू बाहेर ये ना, आई बाबा झोपलेत, ते का उठत नाहीत, आई तू सांग ना त्यांना उठायला, असं म्हणून वेद वेदांतिका रडत होते. आणि त्यांचं ते रडणं ऐकून सुशीला देवींनी भानावर येत दरवाजा उघडला आणि त्यांना जवळ घेऊन खूप खूप रडल्या. मग सगळ्यांनी त्यांना समजवलं की आपल्या धर्माप्रमाणे तुझे सौभाग्य अलंकार काढावेच लागतील. मग त्यांनी त्यांच्या काळजावर दगड ठेवला, श्वास रोखून धरले आणि त्यांचे सौभाग्य अलंकार काढून घेण्यात आले. त्यांचं कुंकू पुसलं आणि पांढरी साडी घालायला दिली.
त्यानंतर खूप दिवस त्या स्वतःला आरशात सुद्धा बघत नव्हत्या. त्यांनी त्यांच्या बेडरूममधल्या आरशावर पडदा टाकून घेतला होता, कारण कोणत्याही आरशात बघितलं की पाठीमागून मिठी मारलेले विश्वासराव त्यांना दिसायचे आणि त्यांच्या जुन्या आठवणी ताज्या व्हायच्या. आणि मग त्या जेव्हा विश्वासरावांच्या आठवणीत जायच्या तेव्हा 8-8 दिवस बाहेर यायच्या नाहीत, खात नव्हत्या, काही पित नव्हत्या, फक्त ती साडी मिठीत घ्यायच्या आणि विश्वासरावांच्या फोटोकडे बघत बसायच्या. खूप कठीण काळ होता तो सुशीला देवींसाठी. देवाला तर त्यांचं सुख बघवतच नव्हतं. विश्वासराव गेले आणि काही दिवस सुशीला देवी बधीर झालेल्या अवस्थेत गेल्या होत्या. जिवंत होत्या, श्वास चालू होता, पण जगणं विसरून गेल्या होत्या. आता फक्त जगणं होतं ते वेद आणि वेदांतिकासाठी. आणि दादासाहेबांनी त्यांना कसं सावरलं? मुलांच्या शपथा घालून, स्वतःची शपथ घालून, घराण्याच्या कर्तव्याची जाणीव करून देऊन, हे फक्त दादासाहेबांनाच माहीत. काही खेडेगावांमध्ये सोशल वर्क सुरू केले आणि त्यामध्ये सुशीला देवींना दादासाहेबांनी गुंतवलं. त्यांच्या खांद्यावर एक मुलगा म्हणून काही जबाबदारी सोपवली. त्या दिवसानंतर मात्र हळव्या मनाच्या सुशीला देवी कणखर बनल्या. इतकं मोठं पतिनिधनाचं दुःख झेललं त्यांनी आणि आता मग त्या कोणतंही दुःख झेलायला सज्ज झाल्या. कठोर कठोर निर्णय घ्यायला लागल्या आणि त्यावेळीच्या हळव्या सुशीलापासून ते आत्ताच्या खंबीर सुशीला देवीपर्यंतचा प्रवास त्यांना आठवला. जेव्हा वेद वेदाच्या मागे धावत होता आणि दादासाहेब त्याला विरोध करत होते तेव्हासुद्धा खंबीरपणे त्यांनी दादासाहेबांची साथ दिली. एकुलता एक आहे म्हणून कधीच वेदचे त्यांनी लाड नाही केले आणि अंजलीच्या पाठीमागे ठामपणे उभा राहिल्या. कारण त्यांना अंजलीचं ते सगळे हाल पाहून स्वतःची आठवण यायची. त्यांना स्वतःचे सुरुवातीचे दिवस आठवायचे आणि आपल्यासारखीच अवस्था अंजलीची होऊ नये म्हणून वेद आणि अंजलीचा संसार सुरू होण्यासाठी सुशीलादेवी दादासाहेबांची साथ देत होत्या. विश्वासराव गेल्यानंतर काही दिवसांनी डॉक्टर श्रीपतींना विश्वासरावांचे रिपोर्ट मिळाले आणि विषामुळे त्यांना हार्ट अटॅक आला हे कळलं. पण आता घरात सगळ्यांचीच अशी अवस्था होती. एकमेकांना सावरण्यातच दिवस जात होते. मग कशाला कोणाला काय बोलायलाच नको म्हणून ते शांत राहिले. आधीच टेन्शन खूप मोठं होतं, त्यात हे दुसरं टेन्शन नको असं श्रीपतींना वाटलं. त्यांनी सुद्धा वेदला एक काका म्हणून, वडिलांचा मित्र म्हणून खूप आधार दिला. हार्ट अटॅक येण्याचं वय नव्हतं विश्वासरावांचं. नुकतीच 35शी ओलांडली होती. त्यांना कसलं टेन्शन नव्हतं, कोणाचं प्रेशर नव्हतं, तरीही असं का व्हावं हा प्रश्न सुशीलादेवींना आजही पडत होता. पण आता देवाच्या दैवगतीपुढे कोणाचं काही चालत नाही ना.
म्हणून त्या गप्प होत्या. शलाकानं केलेल्या विषप्रयोगाबद्दल अजून सुशीला देवींनाही माहीत नव्हतं आणि अजून ते सिद्ध सुद्धा झालं नव्हतं. तो फक्त एक संशय होता डॉक्टर श्रीपतींचा आणि योगेशचा. मग त्या भूतकाळातून बाहेर आल्या आणि पाण्याने भरलेले डोळे पुसून सुशीला देवी वेदजवळ गेल्या आणि त्याच्या डोक्यावर हात ठेवून म्हणाल्या, वेद बाळा, नको रडू. आता तू घरातला कर्ता पुरुष आहेस आणि कर्त्या पुरुषानं असं रडायचं नसतं. आणि जेव्हा जेव्हा तुला तुझ्या बाबांची आठवण येईल तेव्हा आजोबांकडे बघत जा, कारण त्यांनीच तुझ्यासाठी सगळं केलं आहे आणि कधीच त्यांचा शब्द मोडू नकोस. ते काय चीज आहेत आणि एक माणूस म्हणून ते किती रॉयल आहेत ते मी पाहिलंय, म्हणून मी कधीच त्यांच्या शब्दाच्या बाहेर जात नाही. जर कधी असा प्रसंग आला की अगदी तो परमेश्वर आणि बाबा यांच्यामध्ये जर कोणा एकाची बाजू घ्यायची वेळ आली ना, तर मी तरीही बाबांचीच बाजू घेणार आणि परमेश्वराविरोधात उभा राहणार. आणि आता तूही तसंच कर असं मला वाटतं, कारण माझ्यासारख्या आणि अंजलीसारख्या सामान्य घरातल्या मुलींना त्यांनी पारखून या राजघराण्यात आणलं आणि आमच्यासाठी ते तुझ्या बाबांशी आणि तुझ्याशी सुद्धा लढले आणि म्हणून ते खूप मोठे आहेत, अगदी आकाशापेक्षाही मोठे. डोक्यात राग घालून घेऊ नकोस, खाली उतर. आणि ते सगळं ऐकलं आणि वेद खाली उतरला आणि सुशीला देवींच्या गळ्यात पडून खूप खूप रडला आणि म्हणाला, आई मला माफ कर, आतापर्यंत माझ्या ज्या काही चुका झाल्या त्या सगळ्यांबद्दल मला माफ कर. मी खूप चुकलो, तू मला हवी ती शिक्षा कर. तू खूप भोगलं आहे, तू खूप सहन केलंस, तुझा काहीही दोष नसताना तुला इतक्या नरक यातना भोगाव्या लागल्या आणि जिच्यामुळे तुला इतका त्रास झाला तिला मी सोडणार नाही. सुशीला देवी म्हणाल्या, वेद, अरे कोणाबद्दल बोलतोस तू? कोणामुळे त्रास झालाय मला? आणि वेद काही बोलणार इतक्यात योगेश म्हणाला, वेद आपण घरात जाऊया, इथे बाहेर नको बोलायला. आता आपल्याला आपलं प्रत्येक पाऊल सावधगिरीने टाकलं पाहिजे. वेदाच्या ते लक्षात आलं आणि सगळेच घरात आले. आणि आता डॉक्टर श्रीपतींनीच सगळ्या महिला मंडळांना ते सगळं सांगितलं. तसं ते ऐकून प्रमिला देवी, सुशीला देवी आणि अंजलीसुद्धा थक्क झाली. आणि खरंच शलाका असं करू शकते का, त्याचा त्या विचार करायला लागल्या. या तिघींचा तर तिच्याशी जास्त संबंध आला नव्हता. एकदा एकदा फक्त ओझरती भेट होऊन तोंडओळख झालेली असेल. सुशीला देवींनी सुद्धा वेद अंजलीच्या रिसेप्शनमध्ये तिला बघितलं असेल किंवा नसेल, इतकं लक्ष दिलं नाही. पण आता तिला पुन्हा एकदा बघण्याची इच्छा सुशीला देवींना नक्कीच झाली होती. आणि योगेश म्हणाला, आजोबा, शलाकाने अंजली वहिनींसाठी जे विष पाठवलं ते कबूल केलेलं तिचं ओरल कन्फेशन आहे आपल्याकडे. आता फक्त तिने काकांना विष दिलं होतं की नव्हतं हे कळणं बाकी आहे. म्हणजे त्या दिवशी दिल्लीवरून येताना तिची आणि काकांची भेट कशी झाली वगैरे हे फक्त तीच सांगू शकते. आणि ते जर कळालं तर तिला पकडणं सोपं जाईल.
आणि डॉक्टर श्रीपती म्हणाले, हो, पण ती खूप चलाक आहे. ती सहजासहजी ओरल कन्फेशन देईल असं वाटतं का तुला? वेद म्हणाला, नाहीच देणार. तिला मी खूप जवळून अनुभवलेलं आहे. 3.5 वर्षाचा मला तिचा अनुभव आहे. ती खरंच खूप पोहोचलेली आहे. ती माझ्या घराला इतकी जवळून ओळखते आणि इतक्या वर्षापासून, आणि मुद्दाम तिनं कॉलेजपासून वेदाला माझ्या मागे पाठवलं म्हणजे तिला तिचा जुना बदला पूर्ण करायचा होता. ती खूप हुशार आहे. ती बाई सहजासहजी ओरल कन्फेशन देणार नाही. ती खूप वर्षापासून हा प्लॅन करत असावी. दादासाहेब म्हणाले, अगदी बरोबर बोललास. तिला माझ्याशी बदला घ्यायचा होता म्हणून तिने तुला टार्गेट केलं. तिला आपली संपत्ती तर हवीच आहे, त्यासोबत आपल्या घराचा निर्वंश करायचा आहे. डूख धरणारी नागिन आहे ती. आणि मला वाटतं बहुतेक तिनेच वेळोवेळी अंजलीवर आणि तुझ्यावर सुद्धा हल्ले केलेले आहेत. योगेश म्हणाला, तसंही असू शकतं आजोबा, पण नक्की अजूनही कडीला कडी जुळत नाही. ती एकटी आहे की तिच्यासोबत आणखीन कोण आहे हे कळायला हवं. मग आणखीन आपल्याला सोपं जाईल. कारण मला असं वाटतं की तिच्या एकटीच्यानं इतकं सगळं मॅनेज होणं शक्य नाही. आणि वेद रागात म्हणाला, तसं जर असेल तर तिचं नामोनिशान संपवणार मी. कारण ती माझ्या आईची फार मोठी गुन्हेगार आहे. माझ्या आईच्या एका ना एका अश्रूचा बदला मी तिच्याकडून घेणार म्हणजे घेणार. आणि इतक्यात वेदच्या मोबाईलवर शलाकाचा मेसेज आला, मी दिलेल्या ऑफर्सचं काय झालं? माझ्या नावावर प्रॉपर्टी करणार आहेस का, की तुझा आणि वेदाचा व्हिडिओ व्हायरल करू? तुझी मुदत संपली आहे. तो मेसेज बघून वेद पुन्हा शॉक झाला आणि नाराज झाला. योगेश म्हणाला, काय रे, काय झालं? काय आहे त्यात? वेदने तो मेसेज सगळ्यांना दाखवला आणि योगेश म्हणाला, आजोबा ते सगळं करता येईल नंतर, पण आता वेदच्या प्रतिष्ठेचा प्रश्न आहे, कंपनीचा प्रश्न आहे. या व्हिडिओमुळे वेद अडचणीत येऊ शकतो. मीडिया शांत बसणार नाही आणि घरातून बाहेर पडणं, तोंड दाखवणं मुश्किल होईल. जहागीरदार घराण्याची खूप बेअब्रू होईल आजोबा, काहीतरी करा ना. ती प्रॉपर्टी मागते, नाहीतर वेद आणि वेदाचा व्हिडिओ व्हायरल करेल म्हणते. आता काय करायचं सांगा ना. आणि दादासाहेब म्हणाले, बरं ती प्रॉपर्टी मागते ना, मग देऊ की तिला प्रॉपर्टी, पण तिला म्हणावं हा व्हिडिओ पब्लिक करू नको. वेद, तिला फोन करून तसं सांग, म्हणजे ती शांत राहील आणि आपल्याला आपला प्लॅन करायला वेळ मिळेल. मग वेदने तिला फोन करून तसं सांगितलं आणि शलाका म्हणाली, पण सगळ्यात आधी मला प्रॉपर्टीत जहागीरदार निवास पाहिजे आणि तुम्ही सगळ्यांनी घराबाहेर व्हायचं. वेदने आता फोन स्पीकरवर टाकला होता आणि सगळेजण ते ऐकत होते. त्यानं ते ऐकलं आणि दादासाहेबांकडे पाहिलं आणि दादासाहेबांनी हाताचा अंगठा उचलून डन, तिला होकार दे असं सांगितलं. आणि वेद म्हणाला, ठीक आहे, जसं तुम्ही म्हणाल तसं. तुम्हाला सगळ्यात अगोदर प्रॉपर्टीमध्ये जहागीरदार निवास मिळेल आणि आम्ही सगळे घर सोडून जाऊ, पण प्लीज हा व्हिडिओ पब्लिक करू नका असं म्हणाला. पण शलाकानं आता मग फोन ठेवला.
आणि अर्धी लढाई जिंकली, आता सगळं जहागीरदार बेघर होणार. दादासाहेब जहागीरदार, मला तर तिथून हाकलून काढलं होतं ना, मग आता तुलासुद्धा मी हाकलून काढणार, असं म्हणून त्याच आनंदात नाचायला लागली. आणि वेद म्हणाला, आजोबा thank you मला समजून घेतल्याबद्दल, नाहीतर कालपासून खूप टेन्शनमध्ये होतो मी. दादासाहेब म्हणाले, म्हणून तर वेदराजे प्रत्येक गोष्ट फॅमिलीसोबत बोलायची, असं गप्प बसायचं नाही, कळलं का? आणि अंजली वेदला म्हणाले, अहो कसला व्हिडिओ, कोणत्या व्हिडिओबद्दल बोलताय तुम्ही, आणि तुम्ही इतके का घाबरलाय? आणि वेदने तिला घाबरत घाबरत सांगितलं त्याचा आणि वेदाचा नग्न अवस्थेतला व्हिडिओ इंटिमेट होता ना. आणि हे ऐकलं तशी अंजली रागात पाय आपटत बेडरूममध्ये निघून गेली. आणि दादासाहेब वेदला म्हणाले, वेदराजे तिकडून सुटला तरी इकडून सुटका नाही, भोगा आता कर्माची फळं, आता पळा आणि बायकोला समजावा. आणि वेद आता पळतच बेडरूममध्ये गेला. देवी ऐक ना असं म्हणाला. इतक्यात अंजलीने त्याच्या नाकावर दरवाजा लावला. तसे सगळे वेदवर हसायला लागले. आणि योगेश म्हणाला, वेद बाळा, त्या दिवशी रात्रभर वहिनींना तो दरवाजाच्या बाहेर बसवलं ना, आता दिवसभर दरवाजाच्या बाहेर बसण्याची वेळ तुझी, सबके दिन आते हे, लक्षात ठेव. तसे आता सगळे हसले आणि वेदने खूप चेहरा लटकवला. आणि देवी देवी दार उघड ना असं म्हणून हाका मारायला लागला.